Audio Jungle. Audio Jungle.
थ्रीमध्ये जुने कुजलेले जुने वडाचे जीर्ण होऊन पडलेले झाडाची एक बाजू तसेच गुलमोहराचे जुने झाड तोडण्याची परवानगी मिळणे बाबत वरील विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज करतो की मी वरील ठिकाणचा रहिवाशी असून माझी गणेशघाट गोदावरी नदी काठावर रामभाऊची थ्री म्हणून शेत जमीन आहे. या जमिनीत जुने जीर्ण वडाचे मोठे झाड असून त्याची एक बाजू कुजून पडली आहे. तसेच त्याचे बाजूला असलेले गुलमोहराचे झाड सुद्धा आज रोजी धोकादायक स्थितीत असून त्या ठिकाणी लहान लहान मुळे खेळत असल्याने जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. तरी मी साहेबांना विनंती की सदरील जुने जीर्ण कुजलेल्या वडाच्या झाडाची एक बाजू व गुलमोहराचे जुने झाड तोडण्याची परवानगी देण्यात यावी ही विनंती.
माझं नाव ललितचंद्र रामनाथ लिंबोरे. मी नगर परिषद आलेलो आहे. मी आता एक महिना झाला मी अर्ज करून. माझे थडी आहे गणेश घाटाखाली, तिथे माझी थडी आम्ही 4 पिढीपासून राहतो. तिथं झाडं कुजलेले आहे. मी नगर परिषदला अर्ज केला तर त्याचं मला काही उपयोग भेटला नाही, उत्तर कमी दिले नाही मला. आज परत आलो, आज परत आलो, उदगिरे साहेबाला भेटलो. उदगिरे साहेब म्हणे ते अर्ज तुम्ही हे करा म्हणे. फिरतेच घोडक्यांनी पंचनामा केला. पंचनामा करून त्याला एक महिना कंप्लीट होऊन गेला. एक महिना झाला. हे अर्ज आहे माझ्या हातात. ते अर्ज ते साहेबांना दाखवलं, सगळ्यांना दाखवलं. ते म्हणे हे साहेब नाही, ते साहेब नाही. आता माझं कधी हे काम कधी नाही झालं 3 दिवसाच्या आत, तर मी इथं माझे मुळं बाळं सकट मरण उपोषणाला बसणार आहे. ही माझी नम्र विनंती शिव साहेबाला, नगर परिषदला ही माझी नम्र विनंती.
Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.